इतिहास इयत्ता 11वी संपूर्ण स्वाध्याय पाठ 16वा स्वराज्य ते साम्राज्य या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. भारतातील आरमाराचे जनक म्हणून टिंबटिंब ओळखले जातात. अ. छत्रपती शिवाजी महाराज, ब. छत्रपती संभाजी महाराज, क. छत्रपती राजाराम महाराज आणि ड. छत्रपती शाहू महाराज. बरोबर उत्तर आहे अ. छत्रपती शिवाजी महाराज. 2. अफगाणिस्तानातून आलेले पठाण हिमालयाच्या पायथ्याशी टिंबटिंबजवळ स्थायिक झाले होते. वाराणसी, मथुरा, अयोध्या, दिल्ली. याचं बरोबर उत्तर आहे अयोध्या. 3. छत्रपती संभाजी महाराजांनी टिंबटिंब हा संस्कृत ग्रंथ लिहिला. अ. नायिकाभेद, ब. बुधभूषण, क. नखशिख, ड. सात शतक. बरोबर उत्तर आहे बुधभूषण. ब. ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. अ गट, ब गट. नाईक निंबाळकरांचा वाडा वाठार, नाना फडणवीसांचा वाडा मेणवली, काळाराम मंदिर जेजुरी, मोहिनीराज मंदिर नेवासे. यामधील चुकीची जोडी आहे 3 काळाराम मंदिर जेजुरी आणि बरोबर जोडी आहे उत्तर काळाराम मंदिर नाशिक. क. नावे लिहा. स्वराज्यातील जमा खर्च ठेवणारा अमात्य. 2. विभागीय कारभारात मदत करणारा सरसुभेदार आणि तिसरा आहे रोहिल्यांचा सरदार. याचं उत्तर आहे नजीब खान. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. मराठा मंदिर ठिकाणे सासवड, नाशिक, पुणे, सातारा. बांधकाम साहित्य, यामध्ये लागणारं बांधकाम साहित्य विटा, चुना, दगड, लाकूड. मूर्तिकाम सुबक व उठावदार, दशावतार, देवदेवता, स्त्रिया व पुरुष. बांधकाम पद्धत यादवकालीन घाटाची मंदिरे माळवा राजस्थान शैलीची, उत्तर पेशवाई शैलीची.
प्रश्न 3. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. शहाजी राजांना स्वराज्याचे संकल्पक म्हटले जाते. उत्तर 1. स्वराज्य स्थापन करावे ही शहाजी राजांची तीव्र इच्छा होती. 2. याच उद्देशाने त्यांनी शिवराय, जिजाबाई यांना विश्वासू व कर्तबगार सहकारी बरोबर देऊन बंगळुरूहून पुण्याला पाठवले. 3. त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी त्यांची पत्नी जिजाऊंनी शिवरायांना प्रोत्साहन दिले म्हणून. 2. छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार दल उभारले. उत्तर 1. इसवी सन 1657च्या सुमारास कल्याण व भिवंडी मिळाल्यानंतर स्वराज्याची सीमा समुद्रात भिडली. 2. महाराजांनी लढाऊ नौका बांधण्याचे तंत्र आत्मसात केले आणि 1675 अखेर त्यांच्याकडे 400 युद्धनौका होत्या. 3. महाराजांनी सुरतेच्या दुसऱ्या स्वारीत गलबते सुरतेच्या किनाऱ्यावर आणून गलबतातून लूट स्वराज्यात आणली. 4. महाराजांनी जमिनीबरोबरच समुद्रावर सत्ता स्थापन केली. त्यांच्या या दूरदृष्टीमुळेच छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार दल उभारले. 3. छत्रपती शिवाजी महाराजांनी पोर्तुगीजांकडून येणाऱ्या मिठावर मोठी जकात बसवली. उत्तर 1. स्वराज्यातील उद्योगांना संरक्षण देण्याचे शिवाजी महाराजांचे धोरण होते. 2. पोर्तुगीजांच्या प्रदेशातून मोठ्या प्रमाणात मिठाची आयात होत असे. त्याचा प्रतिकूल परिणाम कोकणात उत्पादित होणाऱ्या मिठाच्या विक्रीवर होतो. 3. पोर्तुगीज मिठाची आयात कमी व्हावी आणि स्थानिक मिठाची विक्री वाढावी या उद्देशाने छत्रपती शिवाजी महाराजांनी पोर्तुगीजांकडून येणाऱ्या मिठावर मोठी जकात बसवली. प्रश्न चौथा, टिपा लिहा. 1. मराठाकालीन कला. उत्तर 1. सचित्र हस्तलिखित पोथ्या, पटचित्रे व चित्रित पत्रिका, लघुचित्रे व काचचित्रे या विविध स्वरूपात मराठी चित्रकलेचा आविष्कार झालेला आढळतो. 2. चित्रकाम वाड्याच्या दर्शनी भागात दिवाणखाना व शयनगृहाच्या भिंतीवर आढळते. मंदिरातील ओवऱ्या, शिखरे, गाभाऱ्यांच्या भिंती आणि छत चित्रकामाने सुशोभित केल्याचे दिसते. 3.
भित्तिचित्रांचे विषय मुख्यतः पौराणिक आहेत. राजसभा, राजपुरुषांच्या भेटी, मिरवणुकी इत्यादी तत्कालीन सामाजिक जीवनातील प्रसंगही चित्रित करण्यात आले आहेत. 4. पहिला बाजीराव, बाळाजी बाजीराव, माधवराव यांची उत्कृष्ट व्यक्तिचित्रे उपलब्ध आहेत. मराठाकालीन स्थापत्य. उत्तर 1. छत्रपती शिवाजी महाराजांनी दुर्ग स्थापत्याला प्राधान्य दिले. त्यांच्या पदरी या विषयातील जाणकार होते. 2. कसबा गणपती व विठ्ठलवाडीचा विठोबा या मंदिराचा जीर्णोद्धार वीरमाता जिजाबाई यांनी केला. 3. पेशवे काळात राज्यात संपन्नता आल्याने पुणे, सातारा व नाशिक या शहरात फरसबंद रस्ते, दुतर्फा चिरबंदी वाडे, कमानदार वेशी ही स्थापत्ये आकाराला आली. 4. उत्तर पेशवाईत मंदिर बांधणीला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली. हेमाडपंथी व वेसर पद्धतीची अनेक मंदिरे बांधण्यात आली. 5. दगडी दीपमाळ हे मंदिर स्थापत्याचे खास वैशिष्ट्य होते. 6. बहुतेक मंदिरे नद्यांच्या काठी असल्याने विस्तीर्ण घाट बांधण्यात आले. 7. अनेक ठिकाणी बांधलेल्या समाधी छत्र्या लक्षणीय आहेत.